आता आता एकावन्न फिफ्टी वन ले मराठी जी मराठी जीकेच्या प्रश्नाची जी उत्तर देते तिच्या जा भारताच्या संविधानाचे आर्टिकल शंभर कम्प्लीट झाले काय सांगताय सर कुठलंही शंभर पर्यंत कलम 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 चौदा

कलम पंचेचाळीस इकडून वेगळं इकडून वेगळं उत्तर देते तिसऱ्या गोष्टीचा वापर करते माय गॉड युझिंग हर ब्रेन सर अठ्ठेचाळीस अनन्य तू ग्रेट बाळा हे बघा आता इकडे कडे बघा वेगवेगळं चाललंय आता उठून तुमच्या लक्षात वेगवेगळं इकडे आता ही लिहिते ही मराठी आणि इकडे मिरर मध्ये लिहिते तेच तिकडून आहे इकडून मिरर मध्ये तिकडे दोन उदाहरण वेगळे चाललेत गणिताचे एका, एका वेळेला सर तुम्ही हे खूप एफर्ट्स घेताय या मुलांवर गावीत सर आणि कंपल्सरी येत एका पेज वरती लिहायला बघा असं असं सगळेच यांनी मुलांचं कसं जास्ती तयार हो होते ना त्यांचे दोन दोन ब्रेन टाइम काम करतात दोन मेंदू एका वेळेला मी तर कुठे असं आजवर पाहिलेलं नाहीये दिस इज व्हेरी इम्प्रेसिव्ह सर म्हणजे मी नक्कीच पुन्हा इथे व्हिजिट करेन आणि ही एक खूप चांगली संकल्पना आहे सर तुमची मुलांना तुम्हाला सगळ्यांना बेस्ट लक माझ्याकडनं ओके Yay. Yes.